नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं माझ्या श्री कुकिंग चॅनेलमध्ये स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत चिलापी फ्राय, तो पण रवा लावलेला. तर इथं अर्धा किलो चिलापी मी धुवून घेतली आहे, त्यात अर्धा चम्मच मी हळद घातली आहे आणि 1 चमचा धनेपूड घातलेली आहे. त्याचबरोबर आता मी त्याच्यामध्ये अर्धा चमचा गरम मसाला घातलेला आहे. तुमच्या हिशोबाने तुम्ही मसाले टाकू शकता. 1 चमचा मी बेसन टाकलेला आहे आणि थोडंसं कॉर्नफ्लॉवर थोडंसं टाकून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये जर तांदळाचं पीठ घातलं तर अजूनच भारी. आणि अद्रक लसूण कोथिंबीरची पेस्ट घातलेली आहे, त्याचबरोबर अर्धा लिंबू आणि चवीनुसार मीठ. आता हे आपण एक सगळं एकजीव असं हे करून घेणार आहोत. आणि याच्यात मिरची पावडर मी अजून घातलेली नाही आहे, तर ह्याची मिरची पावडर मी थोड्या वेळाने घालणार आहे. कारण मिरची पावडर जर घातली ना तर त्याला आत्ता जर घातलं तर तिखट लागत नाही, कारण की सगळे खाली मसाल्यामध्ये राहून जाते. आता इथे मी 1 वाटी रवा घेतला आहे, त्यात चवीनुसार मीठ आणि लाल तिखट घातलेलं आहे. तिखट तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घालू शकता. आता आपण 15 ते 20 मिनटं ह्याला मॅरिनेट करून ठेवले होते मासे, ते आता असं रव्यामध्ये चांगले असे डीप करून घेणार आहोत. मस्त सगळीकडे असं रवा लावून घ्या, त्याच्यामुळं ना आपला मसाला जो आहे तो सुटणार नाही तेलामध्ये. आता इथं मी फ्राय पॅन घेतलेला आहे, त्याच्यामध्ये तेल टाकलं आहे, 2 चमचे तेल घातलेलं आहे. आता तर चौकर आपण त्याला फिरवून घेणार आहोत चारी बाजूने आणि त्याच्यामध्ये आपण मासे टाकणार आहोत, जे आपण मॅरिनेट करून ज्याला रवा लावला होता ते. आता हे माझं तेल सगळे चारी बाजूला तेल आले आणि मध्ये काहीच तेल नाही आहे, त्याच्यामुळे मी कडेकडेने शक्यतो टाकणार आहे. ह्याला पण डीप फ्राय नाही करणार आहोत, कारण डीप फ्राय केलं तर सगळा आपला जो मसाला आहे तो तेलामध्ये राहतो ह्याला, म्हणून आपण शॉलो फ्राय करून घेणार आहोत. हा चिलापी मासा एवढा खायला छान लागतोय, नक्की ट्राय करून बघा आणि अशा पद्धतीने खाल्ला तर खूपच छान. मित्रांनो, माझ्या जर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. बघा आपले मासे छान असे फ्राय होत आलेले आहेत. छान खरपूस भाजा, ज्याला लाल कलर येईपर्यंत, करपवायचे अजिबात नाहीत. आणि माझा रवा इथं खूप जाडसर होता, त्याच्यामुळे ना तो खूप असा वरती दिसत आहे, पण बारीक रवा घ्या ह्यासाठी. आणि छान असे खरपूस मासे तुम्ही तळून घ्या. आणि जर मी जरा अजून एक तुम्हाला रेसिपी सांगून देते मी, हे मासे आपण काढल्याच्या नंतर जे खाली तेल राहतं आणि त्याच्यामध्ये जो मसाला सुटलेला असतो त्या मसाल्यामध्ये जर तुमच्याकडे भात असेल, कुठलाही भात असू द्या, तो फक्त त्याच्यामध्ये फ्राय करून घ्या, थोडीशी कोथिंबीर घालून, इतका सुंदर लागतो तो भात खायला. आ हा हा, नक्की तुम्ही ट्राय करून बघा. तर कसे वाटले तुम्हाला माझे मासे फ्राय नक्की मला कमेंट करून सांगा.